बेटा नरेन, तू मोठा झाल्यावर कोण होणार? नरेंद्र पटकन म्हणाला, मी. तेवढ्यात विश्वनाथ बाबू तेथे आले. नरेंद्रला हुक्के ओढून पाहत असताना ते रागवून म्हणाले, नरेन! स्वामीजींना वाटले, या गरीब माणसाच्या रूपाने जणू देवच समोर उभा आहे. विश्वनाथ बाबूंकडे एक घोडागाडी होती. ती हाकण्यासाठी एक गाडीवानही होता. तो अंगाने चांगला धष्टपुष्ट उंचापुरा होता. त्याला भरदार मिशा होत्या. विश्वनाथ बाबूंनी त्याला एक निळा पोशाख दिला होता. तो निळा पोशाख, डोक्यावर सफेद पटका, कमरेला पट्टा, त्यावर पितळी बिल्ला, त्यामुळे तो गाडीवान मोठा रुबाबदार आणि ऐटबार दिसे. नरेंद्रला त्याचे ते रूप फार आवडे. एके दिवशी संध्याकाळी विश्वनाथ बाबू घरी आल्यावर नरेंद्रशी गप्पा मारत बसले होते. त्या ओघात त्यांनी नरेंद्रला विचारले, बेटा नरेन, तू मोठा झाल्यावर कोण होणार? नरेंद्र पटकन म्हणाला, मी गाडीवान होणार, ऐटीत घोडे हाकणार. हे ऐकल्यावर विश्वनाथ बाबूंचा चेहरा एकदम पडला. नरेंद्रला कसे आणि काय समजून सांगावे हे त्यांना काही कळेना. तेवढ्यात नरेंद्रची आई पुढे आली आणि जवळ घेऊन त्याला म्हणाली, फारच छान, तू अवश्य गाडीवान हो, पण कसा गाडीवान? असे म्हणून तिने समोरच्या भिंतीवरच्या कृष्ण अर्जुनाला गीता सांगत आहे अशा चित्राकडे बोट दाखवले. त्या कृष्णासारखा तू सारथी हो. अर्जुनाच्या रथाचे घोडे हाकतानाच त्याने अर्जुनाला जसं ज्ञान दिलं तसंच तूही कर. आपल्या आईचा हा जणू आशीर्वादच Vivekananda आंनी पुढील आयुष्यात सार्थ करून दाखवला. लहानपणापासूनच नरेंद्र जातभेद मानत नसे. नरेंद्र लहान होता तेव्हा भारत 19व्या शतकात होता. त्यावेळी समाजात जात या गोष्टीला फार महत्त्व होते. सर्व भारतात जातीभेद फार काटेकोरपणे पाळले जात. नरेंद्रच्या घरातही ते पाळले जात. नरेंद्रचे वडील एक नामांकित वकील होते. ते आपल्याला ठाऊकच आहे. त्यांच्याकडे कामे घेऊन सर्व जातीचे लोक येत. पण गंमत अशी की प्रत्येक जातीच्या लोकांसाठी तेथे स्वतंत्र हुक्का ठेवलेला असे. त्या त्या जातीच्या माणसाने आपल्या जातीसाठी ठेवलेल्या हुक्काच ओढायचा अशी प्रथा होती. नरेंद्रला हे मोठे विचित्र वाटे. प्रत्येक हुक्क्यात काय वेगळेपणा आहे बरं, हे आपण एकदा पाहावेच असे त्याच्या मनात आले. म्हणून एके दिवशी वडील तेथे नसताना त्यांनी एका मागोमाग एक असे सारे हुक्के ओढून पाहिले. तेवढ्यात विश्वनाथ बाबू तेथे आले. नरेंद्रला हुक्के ओढून पाहत असताना ते रागवून म्हणाले, नरेन, काय चालवलं आहेस हे?
नरेंद्र म्हणाला, बाबा, तुमच्याकडे येणारी वेगळी वेगळी माणसं त्यांच्या त्यांच्या जातीचे हुक्के ओढताना मी पाहतो, पण आत्ता मी सगळे हुक्के ओढून पाहिले तर ते सगळे एकसारखेच आहेत. येणारी सगळी माणसे एकसारखीच असतात ना, मग हे वेगळे वेगळे हुक्के कशासाठी? नरेंद्रच्या या प्रश्नावर विश्वनाथ बाबू निरुत्तर झाले. Vivekananda भेदभाव बिलकुल करत नव्हते. त्याची अजून एक गोष्ट. स्वामी Vivekananda भारताचे भ्रमण करीत असतानाची ही गोष्ट. भ्रमण करीत करीत ते अबोला आले. तेथे ते एका मुस्लिम वकिलाच्या घरी राहत होते. स्वामीजींना भेटण्यासाठी म्हणून खेतडीचे दिवाण श्री जगनमोहनलाल तेथे आले आणि आश्चर्यचकित होऊन स्वामीजींना म्हणाले, स्वामीजी, आपण एक हिंदू संन्यासी आहात आणि एक मुसलमानाच्या घरी कसे राहता? स्वामीजींना असा भेदभाव मुळीच सहन होत नसे. ते निश्चयी स्वरात उत्तरले, आपल्याला म्हणायचं तरी काय? मी संन्यासी आहे. मी सामाजिक बंधनांच्या पलीकडे आहे. मी कुठेही जेवू शकतो, कुठेही राहू शकतो. मी सर्वत्र ब्रह्म पाहतो. माझ्या मनात उच्च नीच असं काहीही नाही. स्वामीजींचा प्रत्येक शब्द आगीच्या गोळ्यासारखा धगधगता होता. जगमोहनलाल आवक होऊन ऐकत होते. स्वामीजींच्या भटकंतीच्या काळात राजस्थानातील एका रेल्वे स्थानकावर स्वामीजी राहत होते. तेथे घडलेला हा प्रसंग. फलाटावरच स्वामीजींचा मुक्काम असल्याने त्यांना वेगळ्या वेगळ्या शंका विचारण्यासाठी सतत लोक येत असत. योग्य उत्तरे मिळून समाधान झाले की ते लोक दुसऱ्यांना स्वामीजींचे ज्ञान, कळकळ यांच्याविषयी गौरवाने सांगत. मग ते लोक आपले प्रश्न घेऊन स्वामीजींकडे येत. जवळजवळ 3 दिवस आणि 3 रात्री हा प्रकार सलग चालू होता. स्वामीजींना शांतपणे भेटावे म्हणून रात्री लोक येत आणि स्वामीजींची रात्री विश्रांती झाली असेल असे वाटून दिवसभरही लोक येत. 3 दिवसानंतर लोकांची गर्दी पांगली. गर्दी संपल्यावर एक गरीब माणूस पुढे आला आणि स्वामीजींना म्हणाला, स्वामीजी, मी आज फलाटावर चांभारकाम करतो. मी 3 दिवस बघतोय तर आपण पाण्याचा एक थेंबही घेतलेला नाही. आपण नुसते बोलत आहात. थकला असाल आपण कितीतरी. स्वामीजींना वाटले, या गरीब माणसाच्या रूपाने जणू देवच समोर उभा आहे. ते त्याला म्हणाले, बाबा, खरंच खूप थकलोय रे मी आता. मला थोडं काही खायला द्याल का?
तो चांभार म्हणाला, तुम्हाला काहीतरी द्यावं म्हणून माझाही जीव तळमळतोय हो, पण मी आहे चांभार, माझ्या हातची भाकरी तुम्हाला कशी देऊ? त्यापेक्षा मी तुम्हाला डाळ आणि पीठ असा कोरडा शिधा आणून देतो, मग तुम्ही शिजवून खा, म्हणजे विटाळ व्हायला नको. स्वामीजी त्याला म्हणाले, नाही बाबा नाही, तूच भाकरी दे, ती मी खाईन. मग त्या चांभाराने घरी जाऊन गरम भाकऱ्या आणल्या आणि स्वामीजींना जेवू घातले. त्याचे ते प्रेम पाहून स्वामीजींना खूप भरून आले. पैशाने गरीब पण मनाने श्रीमंत असणारी अशी किती माणसे भारतातील झोपड्यात राहत आहेत असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांचे जेवण चालले आहे त्यावेळी तेथे काही बडी मंडळी शंका समाधानासाठी आली. पण स्वामीजी चांभाराच्या हातचे जेवण जेवत आहेत हे पाहिल्यावर आश्चर्याने त्यांना म्हणाली, स्वामीजी, आपण एवढे ज्ञानी आणि चांभाराच्या हातचे जेवता? स्वामीजींनी त्यांचे सगळे म्हणणे ऐकून घेतले आणि मग ते त्यांना म्हणाले, तुम्ही स्वतःला उच्च जातीय समजता, पण गेले 3 दिवस 3 रात्री मी बोलत असताना तुमच्यापैकी एकानेही मी काही खाल्लं प्यालं आहे या गोष्टीची चौकशी केली नाही. या चांभारापाशी जी माणुसकी आहे तिचा थोडाही अंश तुमच्यामध्ये नाही आणि तरी तुम्ही याला हीन समजता. शरम वाटली पाहिजे तुम्हाला असं बोलताना. जातपात किंवा जन्मजात उच्चनीचता स्वामीजी मानत नसले तरी एक वेगळ्याच प्रकारचा भेद त्यांच्या मनात शिल्लक होता. खेतडीच्या वास्तवात तो कसा दूर झाला त्याची ही कहाणी. तेथील महाराज अजित सिंह यांनी दरबारी लोकांसाठी एक नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. स्वामीजी त्यांचे पाहुणे असल्याने महाराजांनी त्यांनाही निमंत्रण पाठवले, पण स्वामीजींनी त्यांना स्पष्ट नकार कळवला आणि आपण संन्याशी असल्याने अशा नाच गाण्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहू शकत नाही असे सांगितले. त्या नर्तकीला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तिला फार दुःख झाले. स्वामीजींच्या नकाराला उत्तर म्हणून तिने सूरदासांचे एक भजन आळवण्यास प्रारंभ केला. त्या भजनाचा अर्थ असा होता, हे प्रभू, आपण माझे अवगुण मनात ठेवू नका. आपण सर्वांकडे समभावनेने पाहणारे आहात. लोखंडाच्या एका तुकड्याची मूर्ती बनते तर दुसऱ्या तुकड्यापासून खाटकाचा सुरा बनतो, पण परिसाचा स्पर्श झाला की त्या दोन्ही लोखंडाच्या तुकड्यांचे सोनेच बनते. तसेच हे देवा, आपण माझ्यातील दुर्गुणांकडे न बघता आतील माणसांकडे बघा.
आर्तपणे आळवलेले हे सूरदासांचे भजन स्वामीजींच्या कानावर पडले तेव्हा त्यांचे अंतःकरण हेलावले. ते स्वतःशीच म्हणले, तू संन्यासी आहेस ना? सगळीकडे एकच एक ब्रह्म पाहतोस ना? मग त्या नर्तकीतल्या ब्रह्माला तू असं दूर का लोटतोस? सगळीकडे असणारं ब्रह्म तिच्यातही आहे. या विचारासरशी ते दरबारात धावले आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांनी ते संपूर्ण भजन ऐकले. नंतर त्यांनी त्या नर्तकीला आई असे संबोधून तिची क्षमा मागितली. या प्रसंगाने स्वामीजींच्या मनातील उरला सुरला भेदभावही नष्ट झाला. याचप्रमाणे विवेकानंदांच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.